नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यापार आणि महत्त्वाचे जे इंडेक्स आहेत ते बघणार आहे. व्यापार आणि महत्त्वाचे जे इंडेक्स आहेत यामध्ये व्यापाराबाबत बऱ्यापैकी कमेंट्समध्ये नेहमी विचारलं गेलेलं की व्यापाराबाबतची आकडेवारी घ्या. त्यामुळे व्यापाराबाबतची जे महत्त्वाची आकडेवारी आहे, जी रँकिंग्स आहेत त्यावरच आपल्याला आयोगाचे प्रश्न आहेत आणि इम्पॉर्टन्स काही निर्देशांक जे आहेत, इंडेक्स, ते सुद्धा आपल्याला बघायचे आहेत. काही लोकांना असं वाटतं की आकडेवारीच का, तर आपल्या एक्झामची डिमांडच आकडेवारी आहे, त्यामुळे आकडेवारीकडेच आपल्याला जावं लागेल आणि त्यामुळे बऱ्यापैकी शेवटचा काळ जो असतो हा फॅक्टसाठीच काम करावं लागते. त्यामुळे आपण त्या अंदाजावर आपण हे फॅक्ट्स बघितलेले आहेत. इंडेक्सच्या बाबत आताही राज्यसेवा प्रीला आपल्याला प्रश्न विचारलेला होता आणि त्या आधारावर ग्लोबल हंगर इंडेक्स याबाबतचा तो प्रश्न होता. रँक विचारली होती भारताची डायरेक्ट, एकदम मायक्रो फॅक्ट्स होत्या, त्यामुळे फॅक्ट्स चांगलं करणं आवश्यक आहे. Global gender gap report, global gender gap report 2024मध्ये भारताची रँक 129वी असून, तर महत्त्वाचा पॉईंट, ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्टनुसार 2024 नुसार भारताची कितवी रँक आहे? 129वी आहे. खालीलपैकी कोणती संस्था हा निर्देशांक प्रकाशित करते? तर ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट जो आहे, ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट कोणती संस्था प्रकाशित करते? तर जागतिक आर्थिक मंच ही संस्था हा निर्देशांक प्रकाशित करत असते. तर आता इथं आपल्याला अपेक्षित का आहे, भारताची रँक कितवी आहे? 129वी आहे आणि सोबत कुठली संस्था हे प्रकाशित करते? तर जागतिक आर्थिक मंच हे प्रकाशित करते. World Economic Forum, WEF, World Economic Forum हे जाहीर करत असते. 2024 मध्ये हा निर्देशांक जाहीर केलेला आहे जून 2024 मध्ये. पहिले स्थान ज्यांचे आहे ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट नुसार ते आहे आईसलँडचे. आईसलँड सलग 15व्या वर्षी कंटिन्यू यांचं पहिलं स्थान कायम आहे आईसलँड. शेवटचं स्थान ज्यांचं आहे, सर्वाधिक लिंग असमानता ज्या ठिकाणी आढळते ती आहे सुदान. सुदानमध्ये 146वी रँक आहे. भारताची रँक जी आहे हे किती आहे? 129वी आहे आणि गुण लक्षात ठेवा 0.641. सहसा गुणांवर प्रश्न नाहीत, रँकवर आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट भारताची रँक 129 आहे. नेक्स्ट आहे जागतिक भूक निर्देशांक. जागतिक भूक निर्देशांक मोजण्यासाठी किती घटक विचारात खालीलपैकी कोणता घटक विचारात घेतला जात नाही? तर ग्लोबल हंगर इंडेक्स याबाबत एकूण 4 घटक विचारात घेतले जातात. एकूण किती घटक विचारात घेतले जातात? 4 घटक विचारात घेतले जातात, ज्यामध्ये कुपोषणाचं प्रमाण विचारात घेतात, बालमृत्यूदर सुद्धा विचारात घेतात, चाइल्ड स्टंटिंग आणि चाइल्ड वेस्टिंग ह्या दोन्ही बाबी विचारात घेतल्या जातात. तर हे तिन्ही येतात. तर आपल्याला विचारलं खालीलपैकी कोणतं विचारात घेतलं जात नाही, तर हे 1, 2, 3 आणि हे 4 असे एकूण किती आयाम आहेत त्याचे असं म्हणू शकतो आपण, 4 आयाम आहेत. यापैकी नाही, पर्याय क्रमांक 4. जागतिक भूक निर्देशांक मोजण्यासाठी एकूण किती आयाम आहेत? तर 4 आयाम आहेत जे आपण बघितलेले आहेत, ज्यामध्ये कुपोषण, बालमृत्यूदर, चाइल्ड स्टंटिंग आणि चाइल्ड वेस्टिंग. चाइल्ड स्टंटिंगचा अर्थ काय होते पहा, जर उंचीच्या तुलनेत एखाद्या व्यक्तीचं वजन, मुलाचं वजन कमी असेल, त्याचं वय किती असलं पाहिजे? 5 वर्षापेक्षा कमी. उंचीच्या तुलनेत वजन कमी असणे. स्टंटिंग बाबत काय आहे? वयानुसार कमी उंची असणे. तर असे दोन घटक महत्त्वाचे वेगळे लक्षात ठेवा, वेस्टिंग आणि स्टंटिंग, आणि सोबतच बालमृत्यूदर आणि कुपोषणाचे प्रमाण. नेक्स्ट आहे, हा जाहीर करणारी जी संस्था आहे जागतिक भूक निर्देशांक, Concern World Wide and Wealth Hunger Life, Concern World Wide and Wealth Hunger Life ही संस्था ही जाहीर करते. 2024 मध्ये भारताची रँक ही 105 आहे. करंटमध्ये लक्षात ठेवा, 100 किती आहे? 5 आहे. भारताचा समावेश गंभीर उपासमारी श्रेणीमध्ये होतो. या निर्देशांकाची सुरुवात कधीपासून झालेली आहे? 2006. तर इथं महत्त्वाचं आहे, भारताची रँक किती आहे? 105वी आहे 2024 मध्ये. तसेच एकूण किती आयाम आहेत त्याचे? 4 आयाम आहेत. जागतिक मानव विकास अहवाल, ज्याला आपण HDI म्हणतो, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स, ज्याची सुरुवात कधी झालेली आहे? 1990ला झालेली आहे. 2023-24 संदर्भात योग्य विधाने ओळखा. भारताची रँक जी आहे ही 134 आहे आणि भारताचा जो समावेश होतो हा मध्यम मानव विकास गटामध्ये होत असतो. भारताचा समावेश हा मध्यम मानव विकास गटामध्ये होतो. HDI काढण्यासाठी एकूण आयाम किती आहेत? 3 आहेत. एक आरोग्य, शिक्षण, राहणीमान दर्जा. आरोग्य, शिक्षण, राहणीमान दर्जा, राहणीमान दर्जा. आणि निर्देशक जे आहेत हे टोटल किती आहेत? 4 आहेत. आरोग्यामध्ये 2 निर्देशक आहेत, त्यानंतर शिक्षणाबाबत आहे आणि एक राहणीमान दर्जा जो आहे याबाबत ग्रॉस नॅशनल इन्कम GNI हा विचारतात बऱ्यापैकी. ग्रॉस नॅशनल इन्कम लक्षात ठेवा. तर GNI हे एक निर्देशक आहे, इंडेक्स आहे. या निर्देशांकामध्ये 193 देशांच्या यादीत किती देशांसंदर्भात काढलेल्या आहे? 193 देशांच्या यादीत प्रथम स्थानी स्वित्झर्लंड आहे आणि द्वितीय स्थानी नॉर्वे आहे. सर्वात शेवटी 193वा जो देश आहे तो आहे African country Somalia. Somalia, Chad ज्या आफ्रिकन कंट्री आहेत तिची परिस्थिती HDI मध्ये भयंकर खराब आहे किंवा आपण त्याला म्हणू शकतो अल्प मानव विकसित देश. भारताची रँक लक्षात ठेवा 100 किती आहे? 34 आहे. तर HDI जो आहे हे कोण जाहीर करते? तर युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम हा अहवाल जाहीर करते. भारताची रँक 134 आहे आणि HDI score किती आहे आपला? 0.644 आहे. मध्यम मानव विकास गटामध्ये आपला समावेश होतो. पहिले तीन देश ज्यामध्ये स्वित्झर्लंड, नॉर्वे आणि आईसलँड. स्वित्झर्लंड, नॉर्वे आणि आईसलँड. स्वित्झर्लंड, नॉर्वे आणि आईसलँड सहसा पहिला लक्षात ठेवा. मानव विकास निर्देशांकाची सुरुवात हे 1990 पासून झालेली आहे. याचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जाते? मेहबूब उल हक आणि अमर्त्य सेन यांना ओळखलं जाते. HDI हा जॉमेट्रिक मीन या स्टॅटिस्टिकल टूलच्या आधारे काढला जातो. भूमितीय मध्य या स्टॅटिस्टिकल टूलच्या आधारे HDI काढला जातो. तर HDI 2023-24 नुसार भारताची रँक 134 आहे. त्यानंतर प्रथम स्थानी स्वित्झर्लंड आहे, शेवटच्या स्थानी सोमालिया आहे. एकूण किती देशांच्या संदर्भात काढलेला आहे? 193 देशांच्या संदर्भात काढलेला आहे. भारताचे गुणसुद्धा लक्षात ठेवा 0.644. नेक्स्ट इंडेक्स आहे नॅशनल इन्स्टिट्यूट रँकिंग फ्रेमवर्क. ज्या उच्च शिक्षण देणाऱ्या संस्था आहेत त्यांच्या रँकिंगबाबत हा इंडेक्स काढला जातो. अयोग्य पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. या क्रमवारीमध्ये IIT Madras सलग सहाव्या वर्षी एकत्रित श्रेणीमध्ये देशात अव्वल स्थान आहे. म्हणजे मागच्या 6 वर्षांमध्ये IIT Madras NIRF या इंडेक्सनुसार प्रथम स्थानी आहे. IIT Madras सलग 6व्या वर्षी. NIRF क्रमवारीची सुरुवात कोणत्या मंत्रालयाने केलेली आहे? शिक्षण मंत्रालयाने केलेली आहे सप्टेंबर 2015 पासून. हा निर्देशांक केव्हापासून काढला तो? 2015 पासून काढला जातो. ज्या हायर एज्युकेशन देणाऱ्या संस्था आहेत त्यांचं जे रँकिंग आहे त्याबाबत हे काम करत असते. त्यांना रँकिंग देणे, त्यांचा दर्जा जो आहे तो सुधारणे किंवा त्याबाबतचं रँकिंग जाहीर करून कुठली संस्था पहिल्या क्रमात आहेत आणि शेवटच्या क्रमात आहेत याबाबत हे संस्था जाहीर करत असते. अयोग्य विचारलेलं आहे तर हे तिन्ही स्टेटमेंट योग्य आहेत, यापैकी नाही. तर NIRF जो उच्च शिक्षण देणाऱ्या संस्थांबाबतचा इंडेक्स आहे, कुठलं मंत्रालय? शिक्षण मंत्रालयाने सुरुवात केली केव्हापासून? 2015. 2024 मध्ये प्रथम स्थानी कोण आहे? IIT Madras आहे.
सप्टेंबर 2015 पासून सुरुवात, IIT Madras 6व्या वर्षी एकत्रित जो आपण पॉईंट बघितलेला आहे, अव्वल स्थान पटकावले. त्यानंतर बेंगलोरची IISc ही संस्था आहे आणि IIT Mumbai हे तिसऱ्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट आहे भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण, जे की अन्न सुरक्षा संदर्भातील क्वालिटी स्टँडर्डबाबत काम करणारी ही संस्था आहे. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण जाहीर केलेल्या राज्य अन्न सुरक्षा निर्देशांकामध्ये 2024 नुसार, राज्य अन्न सुरक्षा निर्देशांक 2024 नुसार कोणते राज्य प्रथम स्थानी आहे? तर केरळ हे प्रथम स्थानी आहे. राज्य अन्न सुरक्षा निर्देशांक 2024 हे कोण जाहीर करते? तर भारतीय अन्न सुरक्षा फूड सिक्युरिटीबाबत जी संस्था काम करत आहे स्टँडर्डबाबत, त्याच्या क्वालिटी स्टँडर्डबाबत ती संस्था ही जाहीर करते. सप्टेंबर 2024 मध्ये केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री JP Nadda यांनी हे जाहीर केलेले आहे. सध्या करंटमध्ये सुरुवात जी झालेली आहे 2019 पासून झालेली आहे. सुरुवात केव्हापासून झालेली आहे? 2019 पासून झालेली आहे. भारतामधील जेवढे राज्य आहेत तसेच केंद्रशासित प्रदेश याबाबतची अन्न सुरक्षा जी आहे, फूड सिक्युरिटी, अन्नाची गुणवत्ता असेल याबाबत काम करणे आणि प्रत्येकापर्यंत अन्न व्यवस्थित क्वालिटीचं दर्जाचं पोहोचलं पाहिजे यासाठी हा निर्देशांक आहे. तर प्रथम स्थानी जे राज्य आहे ते कुठलं आहे? केरळ. द्वितीय स्थानी तामिळनाडू आहे, J&K तिसऱ्या आणि गुजरात हे चौथ्या स्थानी आहे. नेक्स्ट आहे वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट. या संदर्भात जागतिक आनंदी अहवाल 2024चा वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्टनुसार 143 देशांच्या यादीत भारत कितव्या स्थानी आहे? 126व्या. लक्षात ठेवा, हा अतिशय महत्त्वाचा अहवाल आहे. एक हंगरवाला आपण जो बघितला आणि एक हा, म्हणजे काही अहवाल आपल्याला पूर्णपणेच पाठ असावे आणि एक HDIचा, तीन अहवाल 6 प्रश्नामधले चांगले लक्षात ठेवा. फिनलँड हा सलग सातव्यांदा पहिल्या क्रमांकावर आहे. फिनलँड सातव्यांदा पहिल्या क्रमांकावर. वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्टनुसार जगातली सर्वाधिक आनंदी देश किंवा हॅपीएस्ट कंट्री कुठली आहे? तर फिनलँड आहे. United Nation Sustainable Development Solution Network ही संस्था हा अहवाल काय करत असते? प्रकाशित करत असते. तर वरीलपैकी सर्व स्टेटमेंट बरोबर आहेत. पर्याय क्रमांक किती येणार आहे? 4. जागतिक आनंदी अहवाल 2024 भारताची रँक 126वी आहे. पहिल्या क्रमांकावर कोण आहे? फिनलँड आहे. शेवटचा जो देश आहे सर्वाधिक दुःखी देश हा अफगाणिस्तान आहे. आशियाई जे देश आहेत आपल्या आशिया खंडामधील सर्वाधिक आनंदी देश हा कुठला आहे? सिंगापूर आहे. तर भारताची रँक लक्षात ठेवा 126वी आणि प्रथम स्थानी कोण आहे? फिनलँड आहे. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स, इनोव्हेटिव्ह ज्या आयडियाज असतील वेगवेगळ्या त्या आधारावर हा तयार केला जाणारा इंडेक्स आहे ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2024चा. भारताचा यामध्ये कितवा क्रमांक आहे? तर हा निर्देशांक बघा, 2007 पासून हा सुरू झालेला आहे. केव्हापासून? 2007. आणि भारताची जी रँक आहे हे किती आहे? 39वी आहे, 39. एकूण किती देशांच्या बाबत हा काढला जातो? तर 133 देशांच्या बाबत. आणि सलग 14व्यांदा म्हणजेच 14 वेळा स्वित्झर्लंड हा पहिल्या स्थानी आहे. तर ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये प्रथम स्थानी असलेला देश कंटिन्यू पाठ करण्याची गरजच नाही, कुठला आहे? स्वित्झर्लंड आहे. आणि भारताची रँक कितवी आहे? 39वी आहे, 39. जागतिक बौद्धिक संपदा संघटना म्हणजेच दी ट्रिप्स बाबत काम करते, trade related intellectual property rights बाबत. ही कुठं आहे संघटना? जिनेवाला आहे. आणि ही WTOशी संलग्न आहे, कारण की WTOचा एक स्पेशल करार आहे, ट्रिप्स करार, trade related intellectual property rights. तर याबाबत असलेला हा एक इनोव्हेटिव्ह जर आयडियाज असतील त्या आधारावर हा इंडेक्स तयार केला जातो. तर प्रथम स्थानी कोण आहे? स्वित्झर्लंड. आणि भारत हा 39व्या स्थानी आहे. अयोग्य जोडी ओळखा. भारताची रँक आणि निर्देशांक. वर्ल्ड पीस इंडेक्स, त्याला आपण म्हणतो जागतिक शांतता निर्देशांक, 116वी रँक आहे. वर्ल्ड टॅलेंट इंडेक्स किंवा जागतिक प्रतिभा निर्देशांक 58वी रँक आहे. हे दोन्ही स्टेटमेंट बरोबर. हेनली पासपोर्ट, जगात कुठल्या देशाचा पासपोर्ट स्ट्रॉंग आहे त्या आधारावर हा निर्देशांक काढला जातो. तर भारताची रँक यामध्ये 83वी आहे. 17 ज्या SDG आहेत, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल, त्या आधारावर शाश्वत विकास अहवाल SSDN काढते. सस्टेनेबल डेव्हलपमेंट सोल्युशन नेटवर्क ही संस्था काढत असते. भारताची रँक 2024ला किती आहे? 109वी आहे. लोकशाही निर्देशांक यामध्ये 41 आहे. तर इथला हा पहिला इम्पॉर्टन्स आहे. त्यानंतर हा एक शाश्वत विकास अहवाल जो वर्ल्ड जागतिक लेवलला काढला जातो तो एक महत्त्वाचा आहे. हे सर्व रँकिंग आपल्याबरोबर आहेत, यापैकी नाही. पहा, जाहीर करणारी संस्था Institute for Economics and Peace, जो कुठला निर्देशांक आहे? जागतिक शांतता निर्देशांक. वर्ल्ड पीस इंडेक्स हे कोणती संस्था जाहीर करते? Institute for Economic and Peace. भारताचे स्थान कितवे आहे? 116वे आहे. आणि पहिल्या स्थानावर जगात सर्वाधिक शांत देश म्हणून कुठला ओळखला जातो? आईसलँड. जागतिक प्रतिभा निर्देशांक जाहीर करणारी संस्था जी आहे आंतरराष्ट्रीय व्यवस्थापन विकास संस्था आहे. भारताची रँक जी आहे 58, आपण आताच पाहिली. प्रथम क्रमांकावर कुठली आहे? स्वित्झर्लंड. हेनली पासपोर्ट इंडेक्स, जगातील सर्वात शक्तिशाली पासपोर्ट हा सिंगापूरचा आहे. कुठला आहे? सिंगापूरचा. भारताची स्थान किती आहे? 83वा आहे. भारतीय नागरिकांना 58 देशामध्ये व्हिसा फ्री मिळत असतो. तर हे आपल्याला इम्पॉर्टंट नाही, 58 हे 83वी रँक लक्षात ठेवा. शाश्वत विकास अहवाल Sustainable development solution network ही संस्था जाहीर करते, जे SDG निर्देशांक आहेत 17. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल हे किती आहेत? टोटल 17 आहेत. या आधारे ही संस्था हे जाहीर करते. भारताचे स्थान जे आहे हे 109 आहे आणि पहिल्या स्थानी कुठला आहे? फिनलँड देश आहे. हे लक्षात ठेवा, 17 SDGच्या आधारे काढलं जाते आणि कुठली संस्था जाहीर करते? Sustainable development solution network. Cost of living index जो आहे सर्वात महागडे शहर याबाबत हा काढला जातो. कास्ट ऑफ लिव्हिंग इंडेक्स 2024 नुसार भारतात सर्वाधिक महागडं शहर हे मुंबई आहे पहिल्या क्रमांकात. पर्याय क्रमांक किती येणार आहे? 4. दुसऱ्या क्रमांकात दिल्ली आहे. पहा, मर्सर ही संस्था जाहीर करते जगातलं सर्वाधिक महागडं शहर हे हाँगकाँग आहे आणि सर्वात स्वस्त शहर जे आहे ते अबुजा आहे. ओके, तर हाँगकाँग हे चांगलं लक्षात ठेवा. भारतातलं कुठलं आहे? मुंबई. आणि दुसऱ्या क्रमांकाला जे आहे ते कुठलं आहे? दिल्ली आहे. SDG India index जो नीती आयोग जाहीर करत असते, SDG India index 2023-24 NITI Aayog हा निर्देशांक जाहीर करत असते. एक SDG world लेवलला जो जाहीर केला जातो हा वेगळा आहे, शाश्वत विकास अहवाल, जे सस्टेनेबल डेव्हलपमेंट सोल्युशन नेटवर्क ही संस्था जाहीर करते. आणि हा जो आहे SDG India index हे कोण जाहीर करते? नीती आयोग जाहीर करत असते. अयोग्य पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. शाश्वत विकास उद्दिष्टांवर राष्ट्रीय प्रगती दर्शविण्यासाठी हे प्रमुख साधन आहे. एकूण शाश्वत विकास उद्दिष्टे SDG आपण म्हणतो, तर एकूण किती गोल आहेत? तर हे 17 आहेत. यांच्याबाबत संयुक्त राष्ट्रसंघाने जो कालावधी सांगितलेला आहे अचीव करण्यासाठी हा आहे 2016 ते 2030. या कालावधी दरम्यान ते 17 ध्येय जे आहेत SDG ते अचीव करायचे आहेत. त्याबाबत आपण सुद्धा आपल्या लेवलला नीती आयोग सुद्धा हा निर्देशांक काढत असते. भारतात हा अहवाल जाहीर करणारी संस्था नीती आयोग असून भारताचा एकत्रित स्कोअर जो आहे हा किती आहे? 71 आहे. लक्षात ठेवा, 71. प्रथम स्थानी जे आहे किंवा अव्वल श्रेणीमध्ये जे आहेत उत्तराखंड आणि केरळ, हे दोन्ही एकत्रित स्कोअर आहे दोघांचंही, उत्तराखंड आणि केरळ. ते सर्व स्टेटमेंट बरोबर आहे, यापैकी नाही. SDG India index जाहीर करणारी संस्था कुठली आहे? नीती आयोग आहे. भारताचा संयुक्त स्कोर एकत्रित स्कोर 71 आहे. उत्तराखंड आणि केरळ हे प्रथम स्थानी आहेत आणि केंद्रशासित प्रदेश जर आपण विचारात घेतला तर चंदीगड हा प्रथम स्थानी आहे. तर या इथपर्यंत आपण सर्व महत्त्वाचे इंडेक्स बघितलेले आहेत आणि भारताच्या रँकिंग बघितलेल्या आहेत. नेक्स्ट भागामध्ये जे आपण पॉईंट्स पाहत आहे की करंटमध्ये आपल्याला बऱ्यापैकी ज्या डिमांड्स होत्या कमेंटमध्ये केलेल्या त्या व्यापाराबाबतची करंटची आकडेवारी या भागात होती. तर 2023-24मध्ये खालीलपैकी कोणत्या प्रादेशिक गटाकडून, प्रादेशिक गट म्हणजेच कुठला खंड आहे की त्यामध्ये भारताची आयात सर्वाधिक आहे? एक पॉईंट लक्षात ठेवा, भारताची आयात आणि निर्यात ह्या दोन्ही गोष्टी सर्वाधिक आशिया खंडात आहेत. कुठल्या गटामध्ये आहेत? आशिया गट. आयात पण प्लस निर्यात पण. आयातीबाबत जर आपण विचार केला, क्रम लावा जर असं विचारलं असेल गटांच्या बाबत, तर आशियानंतर आपण युरोप आणि अमेरिका लक्षात ठेवा. आशिया पहिलं, दुसऱ्या क्रमांकाची आयात ही युरोपियन देशांमधून आहे आणि तिसऱ्या क्रमांकाची ही अमेरिकेकडून आहे. पर्याय क्रमांक 1. 2023-24 मध्ये भारतात सर्वाधिक आयात कोणत्या देशांकडून केलेली आहे, त्यांचा योग्य क्रम लावा. 23-24 असू द्या किंवा कोणतंही वर्ष असू द्या, आपली आयात आणि व्यापार तूट ही नेहमी मोठ्या प्रमाणात ही कोणासोबत आहे? चीन. तर पहिल्याच क्रमांकामध्ये चीन येते, त्यामुळे हे ऑप्शन्स गेले. काय येणार आहे? अ ब क ड. पहिल्या क्रमांकात चीन आहे, दुसऱ्या क्रमांकात UAE यांच्याकडून आपण आयात करतो सर्वाधिक, तिसऱ्या क्रमांकात अमेरिका आणि चौथ्या क्रमांकात कोण आहे? सौदी अरब. तर आपल्याला पहिला पॉईंट लक्षात ठेवा, चीन. खालील पर्यायांमधून योग्य पर्याय ओळखा. पेट्रोलियम उत्पादन करणाऱ्या गटाकडून म्हणजेच OPEC, organisation petroleum exporting countries, OPEC या गटाकडून भारताची आयात आता करंटमध्ये काय झाली आहे? वाढली आहे, कारण की पेट्रोलियम पदार्थांचीच आयात आपली कशी आहे? खूप जास्त आहे. हे स्टेटमेंट बरोबर आहे. आर्थिक सहकार्य आणि विकासाबाबत असलेली संस्था म्हणजे याला म्हणूया आपण organisation economic cooperation and development म्हणजे OECD. आधी OECD कडून आपली आयात जास्त होती, आता ही आयात यांच्याकडची घटली. OECD कडून आयात घटलेली आहे आणि ओपेककडून आयात आपली वाढलेली आहे. पेट्रोलियम पदार्थांची भारताची आयात ही कशी आहे? जास्त आहे. तर वरीलपैकी सर्व स्टेटमेंट योग्य आहे. भारताने केलेल्या आयात वस्तूंबाबत खालील क्रम दिलेला आहे. तर 2022-23 मध्ये सर्वाधिक आयात कोणत्या वस्तूंची झालेली आहे? 2022-23 मध्ये आपण सर्वाधिक जी आयात केलेली आहे तर ती आहे इंधन गटातील वस्तू, विशेष करून पेट्रोलियम पदार्थ. 2023-24 मध्ये सर्वाधिक निर्यात खालीलपैकी कोणत्या देशांना झालेली आहे? तर सर्वाधिक निर्यात आपण अमेरिकेला करतो. अमेरिकेनंतर UAE, United अरब अमिरात, क्रम लक्षात ठेवा, नेदरलँड आणि चीन. अमेरिकेला आपण सर्वाधिक IT सेवांची निर्यात करतो. IT सेवा, त्याला आपण संगणक सेवा किंवा सॉफ्टवेअर सेवा सुद्धा म्हणू शकतो. त्यामुळे आपला व्यापार शेष जो आपल्याला आढळून येतो, व्यापार शेष व्यवहार तोलावर अदृश्य खात्यावर जो शेष आढळून येतो आपल्याला, तो कोणासोबत आहे? अमेरिकेसोबत आहे.
22-23 नुसार भारताने कोणत्या सेवांची अनुक्रमे आयात आणि निर्यात सर्वाधिक केलेली आहे? 2022-23 मध्ये भारताने कोणत्या सेवांची आयात अनुक्रमे आयात आणि निर्यात, तर आपण सर्वाधिक 22-23 मध्ये जी आयात केलेली आहे, आयात ही केलेली आहे व्यवसाय सेवांची आणि आपली निर्यात जी आहे ही एव्हरग्रीन सॉफ्टवेअर सेवांची आहे. पर्याय क्रमांक किती येणार आहे? 1. आयात जी आहे ही व्यवसाय सेवा आणि निर्यात जी आहे ही आपली सॉफ्टवेअर सेवा. 2023-24 मध्ये कोणत्या राज्यांमधून सर्वाधिक निर्यात झालेली आहे? 2021-22, 22-23 आणि 23-24 या तिन्ही जर वर्षांची तुलना केली तर सर्वाधिक आपली निर्यात ही गुजरातमधून झालेली आहे. त्याचं कारण आहे की गुजरातमध्ये मोठ्या पेट्रोलियम रिफायनरीज आहेत आणि पेट्रोलचीच आपण निर्यातसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात करतो. अशुद्ध पेट्रोल आणून शुद्ध करून मोठ्या प्रमाणात आपण त्याची निर्यात करत असतो. जगातली सर्वात मोठी रिफायनरी जी आहे ही रिलायन्सची जामनगरला आहे, म्हणजे ती गुजरातमध्येच आहे आणि त्या ठिकाणाहून सुद्धा पेट्रोलची निर्यात मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे गुजरात हे प्रथम स्थानी आढळते. पेट्रोल आणि केमिकल्स हे मोठ्या प्रमाणात तिथून निर्यात होतात. दुसऱ्या क्रमांकाची निर्यात जी आहे ही भारतात सर्वाधिक करणारं राज्य हे महाराष्ट्र आहे. तिसऱ्या क्रमांकात तामिळनाडू आहे आणि चौथ्या क्रमांकात कर्नाटक आहे. 2023-24 मध्ये सर्वाधिक परकीय प्रत्यक्ष गुंतवणूक म्हणजेच FDI, foreign direct investment, जी भारतामध्ये दीर्घकाळ एखादी कंपनी येऊन उत्पादन घेते प्रत्यक्षात आणि दीर्घकाळ भारतामध्ये राहते, सोबतच ती गुंतवणूक प्लस भारतात आल्यानंतर गुंतवणूक पण करते आणि तोच पैसा पुन्हा इन्व्हेस्ट करते, त्याला म्हणतात पुनर्गुंतवणूक. कोणत्या देशातून 2022-23 मध्ये सर्वाधिक FDI गुंतवणूक आलेली आहे? 2000 ते 2024 पर्यंत जर विचारली तर सर्वाधिक FDI गुंतवणूक मॉरिशसमधून आलेली आहे, सेवा क्षेत्रात आलेली आहे आणि महाराष्ट्रात आलेली आहे. 2000 ते 2024चा ॲव्हरेज डेटा जर काढला तर इयर वाईज जर विचारलं 23-24 तर 23-24 मध्ये सर्वाधिक FDI गुंतवणूक ही कुठून आलेली आहे? सिंगापूर येथून आलेली आहे. दुसऱ्या क्रमांकात कुठून आहे? मॉरिशसमधून आहे. सिंगापूर आणि मॉरिशस. 2023-24 मध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये FDI गुंतवणूक जास्त आलेली आहे? FDI गुंतवणूक 23-24 मध्ये सर्वाधिक FDI गुंतवणूक ही संगणक क्षेत्रात आलेली आहे. संगणक नंतर दुसऱ्या क्रमांकात सेवा क्षेत्र, तिसऱ्या क्रमांकात व्यापार क्षेत्र आणि चौथ्या क्रमांकात आहे टेलिकम्युनिकेशन. तर 23-24 मध्ये कोणत्या ठिकाणावरून आली तर सिंगापूर, कोणत्या क्षेत्रामध्ये जर आली तर संगणक क्षेत्र. खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक FDI गुंतवणूक 23-24 मध्ये तर ते महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रानंतर गुजरातमध्ये आहे दुसऱ्या क्रमांकात, तिसऱ्या क्रमांकात कर्नाटक, चौथ्या क्रमांकात दिल्ली. 2023-24 हा जर डेटा FDI बाबत आपण पाहिला तर सर्वाधिक कोणत्या देशामधून आहे तर सिंगापूरमधून आहे. सिंगापूर.
सवर्ण नाव कोणत्या क्षेत्रात आहे तर संगणक क्षेत्रामध्ये आहे आणि कुठल्या राज्यात आलेला आहे तर महाराष्ट्रामध्ये आहे. तर हा जो डेटा आहे हा बऱ्यापैकी तुमच्या एक्झामच्या असाच डिमांडिंग डेटा आहे, त्यामुळे आपण याच पॅटर्नचा डेटा घेतला जो एक्झामला आवश्यक आहे. ठीक आहे, तर बऱ्यापैकी आपण ज्या सिरीज सुरू केलेल्या होत्या कंटेंट ओरिएंटेड, आताची टार्गेट एक्झाम्स ज्या होत्या त्यांच्यासाठी सुरू केलेली होती, त्यामधला बऱ्यापैकी आता समोरचा व्हिडिओ येईल की नाही सांगता येत नाही, कारण की वेळ आपल्याकडे खूप कमी आहे. पण मागचे जवळपास 5 ते 6 व्हिडिओज तुम्ही सर्वच जर बघितले, सर्व कंटेंट ओरिएंटेड आहेत आणि त्याचा खूप जास्त फायदा होणार आहे एक्झामला येणाऱ्या. आणि हा सब्जेक्ट शेवटी चांगले मार्क्स देते, पण ज्यांना समजलेला आहे त्यांच्यासाठी, ज्यांना काहीच येत नाही तर त्यांच्यासाठी खूप मोठी समस्या इथं निर्माण होऊ शकते. तर हा डेटाबेस जो आहे हा सर्व तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा शेवटपर्यंत मी प्रयत्न केलेला आहे. शेवटी आपल्याला रिझल्ट मिळावा यासाठीच या उद्देशाने आपण हे सर्व तयार केलेलं आहे. या ठिकाणी थांबूया. Thank you, thank you so much.